दक्षिण सोलापूर तालुक्यातील उद्योग विभागाच्या संलग्नित असणाऱ्या प्रलंबित विषयांसंदर्भात गुरुवारी आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या पुढाकाराने उद्योग मंत्री कार्यालयात बैठक पार पडली. यामध्ये मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर एमआयडीसीची पुनर्स्थापना करण्याबाबत अधिकारी आणि शेतकऱ्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाली. आमदार देशमुख हे सहकार मंत्री असताना मंद्रुप तालुक्याच्या विकासासाठी मंद्रुप एमआयडीसी मंजूर करून घेतली. मात्र अनेक शेतकऱ्यांनी विरोध करत पाचपट दर देण्याची मागणी केल्याने भूसंपादन रखडले आहे. तरी आमदार देशमुख यांचे प्रयत्न सुरू आहेत. गुरुवारी त्यांच्या पुढाकाराने उद्योग मंत्री कार्यालयात बैठक पार पडली. यात शेतकऱ्यांची जमिनीचे दर जाहीर करण्याची मागणी केली. यावर अधिकाऱ्यांनी जमिनीचे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर दर जाहीर करू असे सांगितले. याशिवाय होटगी येथे लॉजिस्टिक पार्क करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या बाबतीतही बैठकीत चर्चा झाली. अक्कलकोट आणि चिंचोळी एमआयडीसी येथील मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबतीतही बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी सहाय्यक मुख्य कार्यकारी अधिकारी विजय राठोड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवाजी पाटील आदी उपस्थित होते.